नमस्कार. भंडारा जिल्ह्यातील भात हे प्रमुख पीक आहे. या जिल्ह्यातील शेतकरी कृषी विभागाला जोडला जाऊन कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली भात पिकामध्ये नवनवीन प्रयोग करून व नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करत आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होऊन कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावण्यास मदत होत आहे. श्री पद्धतीवर भात पिकाची लागवड करून उत्पादनात वाढ झाल्याचे प्रयोगांती आढळून आलेले आहे. चला तर मग आपण भेटूया भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील उसगाव येथील असेच एक अल्पभूधारक व प्रयोगशील शेतकरी.
माझे नाव सुखदेव दादूजी पटले, मुक्काम उसगाव, पोस्ट चांदोरी, तहसील साकोली, जिल्हा भंडारा. माझे शिक्षण 11वी पास झालेले आहे आणि मी एक अल्पभूधारक शेतकरी असून माझ्याकडे वही खात्यातील 1.5 एकर शेती आहे. आधी शेती ही खर्चाची खूप होती. रासायनिक खत मारायचे, औषध मारायचे. मी विचार मनात केला की हा एवढा खर्च खर्च करून उत्पन्नात घट येत आहे आणि आपल्याला उत्पन्न मिळेल त्या काहीतरी केलं पाहिजे. मग 2 वर्षापूर्वी कृषी विभाग साकोलीच्या माध्यमातून शेतकरी सहलीला गेलो. तिकून आल्यानंतर आपल्या एरियातील कृषी सहाय्यक अमितजी ठवकर, चांदोरी, तालुका साकोली यांच्या मार्गदर्शनाने मला वाटलं की रासायनिक शेती न करता आपण काहीतरी पर्याय शोधलं पाहिजे आणि त्यांनी मला मार्गदर्शन केलं की तुम्ही सेंद्रिय शेती करा. तर सेंद्रिय शेतीमध्ये त्यांनी मला सांगितलं की नाडेप खत, गांडूळ खत याचा शेणखताचा वापर करा. कृषी विभागाच्या तंत्रज्ञानाने मला असं भरीव मार्गदर्शन मिळालं आणि मी अगोदर माती परीक्षण केलं. माती परीक्षण केल्यानंतर जमिनीची आंतरमशागत केलं. त्यामध्ये साधे न पडता गादी वापर करून शरी बिजाईत मी घरचेच वापरले आणि ते मिठाच्या द्रवातून बिजाईत काढून शरी 24 तास साधारण कोमट पाण्यात काढून शरी ते 24 तास गोंतळाच्या पोत्यामध्ये कोंबून ठेवले आणि त्यांच्यामुळे चांगले फुटवे आले आणि ते बेडवरती टाकले आणि त्याच्यावरती बीजामृतांची फवारणी केली. त्यामुळे रोपटे हे निरोगी राहिले आणि 15 दिवसानंतर वावरामध्ये चांगली चिकलणी केली. एक दिवसाआड चिकलणी करून पाणी समतोल समय पातळी ठेवली आणि त्याच्यानंतर ते दुसऱ्या दिवशी बांधीतलं पाणी काढलो आणि त्याच्यानंतर श्री पद्धत लावली. त्याच्यामध्ये एका ठिकाणी एकच रोपटं लावलं. श्री पद्धतीचा उद्देश एकच आहे की त्यामुळे आपल्याला रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो, निंदन काढायला बरं होतो आणि धान हा हवेशीर असतो, त्यामुळे त्याला फुटवे चांगले येतात. अशा पद्धतीने आम्ही लागवड केला. त्याच्यानंतर औषध वगैरे म्हणून शरी आम्ही घरी स्वतः दसपर्णी वगैरे तयार केली. त्या आम्हाला कृषी सहाय्यक अमितजी ठवकर, नांगलवाडेजी, कृषी तालुका अधिकारी मेसरामजी यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही धानाची शेतीशाळा घेतली आणि त्यामध्ये आम्हाला त्यांना असं मार्गदर्शन केलं की तुम्ही प्रत्यक्ष कृतीसहित दसपर्णी तयार करा आणि आम्ही दसपर्णी तयार केली आणि तो दसपर्णी या धानावरती आम्ही 4 फेरा फवारणी केली आणि दसपर्णी झाल्यानंतर आम्ही इथं कोणत्याच प्रकारचा तणनाशक न मारता, माझ्याकडे याजोला पण आहे, रोवणी झाल्यानंतर बांधीत पाणी असताना मी याजोला टाकला, त्यामुळे या इथं तणाचाही बंदोबस्त झाला आणि हिरवळीचे खत म्हणून त्या धानाला मिळाले. अशा या कृषी विभागाच्या तंत्रज्ञानाने माझ्या शेतीमध्ये भर पडली. याच्या आधी मला 1.5 एकरामध्ये 10 क्विंटल धान्य व्हायचे, तो उत्पादन खर्च जास्त आणि उत्पन्न कमी. पण ह्या तालुका अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाने, यांचे कृषी सहाय्यक यांच्या मार्गदर्शनाने आता मला 1.5 एकरामध्ये सरासरी 18 क्विंटलपर्यंत उत्पादन होतो आणि सरासरी 20 ते 25 हजाराचा उत्पन्न होतो. दसपर्णी घरी तयार करतो. माझ्याकडे भाजीपाला पण सेंद्रिय शेतीचाच होत असतो आणि ह्याचमुळे मी गावामध्ये छोटे मोठे कार्यक्रम राबवतो आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. ह्या सेंद्रिय शेतीचा मी प्रसार केला. हे पिवळे पांढरे सापळे आहेत, याच्यामुळे काय होतो, आपण औषध न फवारता हे पांढरे पिवळे सापळे त्यांना गिरीस अथवा एरंडीचा तेल दोन्ही बाजूला लावायचा आणि ते काय तुडतुड्याचे जे पाखरं असतात त्या चिपकतात, तो एक सापळा लावलेला आहे. त्या सापळ्यामध्ये काय होतो, आपल्या शेतामध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव झाला किंवा नाही, त्याच्यामध्ये त्या फिंकुल्या आढळल्या की आपल्याला समजतो की या शेतामध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव झाला आहे आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला औषध मारायला चांगला होतो.
चला तर मग शेतकरी बंधूंनो, आपणही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन खर्च कसे कमी करता येईल व उत्पन्न कसे वाढवता येईल याकडे लक्ष केंद्रित करूया. धन्यवाद.